नमस्कार, कसे काय मजेत ना? सगळेजण मजेत असावे हे देवाचरणी प्रार्थना आहे. तर आज आपण गूळ शेंगदाण्याचं सारण करून करंज्या कसं करायचं बघूया. एकदम खुसखुशीत आणि तोंडात घातले की विरघळणारे. तर पहिल्यात आधी आपण गूळ चिरून घेऊया, मग नंतर शेंगदाणे भाजून त्याचे पावडर करून घेतले आहे. शेंगदाण्याच्या पावडरमध्ये गूळ मिक्स करून घेऊया. तीळ आणि गव्हाचं पीठ भाजून त्याच्यामध्ये घालून घ्यायचा. वेलची पावडर आणि जायफळ ते पण छान असे बारीक करून घ्यायचं. सगळे मिक्स करून झाले की आपला सारण भरण्यासाठी तयार आहे. गव्हाचं पीठ घातल्यामुळे एकदम मोकळे आपलं सारण तयार होतो. व्हिडिओ करून घेताना स्किप झाले आणि व्हिडिओ मिळालाच नाही, तर फक्त तोंडी सांगत आहे, तर त्याच्या प्रकारे आपण करून घेऊ शकता. इकडे अर्धा किलोचं करंजा करून घेत आहे. तर अर्धा किलोला अर्धा किलो मी इकडे मैदा घेतले आहे. मग त्याच्यामध्ये एक मूठभर बारीक रवा घालून तेल किंवा तूप ह्याच्यामध्ये तापून घालायचं आणि थोडं घट्ट मळून घ्यायचं. रवा घालण्याचं कारण म्हणजे एकदम खुसखुशीत होतात आणि जर आपलं पीठ थोडंसं मऊ झाले तर पण कंट्रोल करून घेतो. पीठ मळून झाल्यावर एक दोन तास सेट व्हायला ठेवायचं. मग असे लांबट प्रकारे मी करून घेतो आणि चाकूच्या सहाय्याने एक प्रमाणे मी गोळा करून घेतो आणि एकसारखे आपला गोळा तयार होतो आणि कमी जास्त नाही होत. पीठ लावून गोळा घेऊन छान असं पुरीसारखं लाटून घ्यायचा. मग लाटून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचे जो सारण करून घेतलेले त्याच्यामधून भरून घ्यायचा. करंजाच्या कडेला दूध लावून छान असे मस्त चिकटून घ्यायचा. मला असं हातातच चिकटून घ्यायचा सवय आहे, मी खाली ठेवून कधी पण भरून घेत नाही, मी अशा प्रकारेच भरून घेतो. आता भरलेले सगळे पूर्ण आपली करंजा रेडी आहेत. कढईमध्ये तेल घालून पूर्ण गरम करून घ्यायचं, मग बारीक ठेवायचं. मग आता ह्याच्यामध्ये आपली करंजा घालून छान असं लालसर होऊपर्यंत तळून घ्यायचा. म्हणजे एकदम छान कुरकुरीत आपला करंजा तयार होतात. अशा प्रकारे करून घेतले की पहिल्या दिवशी आपले करंजा कसं कुरकुरीत असतात, संपेपर्यंत तेवढंच कुरकुरीत असतात. अशाच प्रकारे सगळे करंजा तळून घेतले, एकदम छान असे सोनेरी रंग येऊपर्यंत तळून घ्यायचा. हे बघा किती छान मस्त कलर आले आहेत. तर आपल्याला हा रेसिपी आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. इथंपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.